काल आम्ही म्हटलं फक्त कापारे एवढं म्हटलं तर केवढे आग लागली. कापा म्हटलं तर आग लागली, कापलेच नाही अजून. आणि रोज 12 शेतकरी मरतोय, 12 ते 13 शेतकरी आत्महत्या करून मरतोय. कोणाला आग लागली नाही, कोणाला लेनदेन नाही. म्हणून लोकशाही जिवंत ठेवायची का तुम्हाला? जर तुम्ही आमदाराला कापताय तर लोकशाही कुठे जिवंत राहील, घटना कुठे जिवंत राहील? अरे सालेवर रोज आमचा बाप शेतकरी मरतोय, तेव्हा तुमची लोकशाही जाते कुठे रे हरामखोरो, जाते कुठं? हा साधा गणित आम्ही पाहतोय. गावातल्या लोकांना गरीब राहावं ही अवस्था आहे. जसा शेतकरी आहे तसा मजूर आहे, त्याचंही तसंच आहे. आम्ही त्याच्यासाठी मागणी करतोय त्या मजुराचंही अवस्था झाली पाहिजे. मजुरी वाढली म्हणजे आमचं उत्पादन, आम्ही पाहतो आमचं उत्पादन खर्च वाढला पाहिजे आणि मजुराच्या सहित आम्हाला खरं तर नफा भेटला पाहिजे. दोघांचं गणित लागलं पाहिजे. पण सरकारने तुम्हाला गरीब ठेवायचं आहे, तुम्ही कायम गरीब राहिले पाहिजे. भाव देता येते तरी भाव द्यायची अवस्था नाही.